हॅलो एव्हरीवन, जर तुम्ही पार्ट टाइम जॉबच्या शोधत असाल, रिमोट जॉब शोधत असाल, work from home job शोधत असाल, तर आजची जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी एवढी खास राहणार आहे की तुम्हाला इंटरनॅशनल कंपनीसोबत work from home करण्याची संधी मिळणार आहे. सर्वात आधी आपण कंपनीबद्दल डिस्कस करूया. तर ही कंपनी आहे AlphaSense company, जी जगभरातील मोठ्या फायनान्शियल कंपन्यांची माहिती पुरवण्याचे काम करते मार्केट इंटेलिजन्स कंपनीसोबत. सध्या या कंपनीमध्ये कंटेंट सपोर्ट अनालिस्ट या पदासाठी रिमोट हायरिंग होत आहे. जर तुमच्या कुठल्याही प्रकारच्या स्ट्रीममधून ग्रॅज्युएशन झालेलं असेल तरीसुद्धा तुम्ही जॉबसाठी इलिजिबल आहात. मेल फिमेल कॅन्डिडेट दोन्हीसुद्धा इथं अप्लाय करू शकणार आहात. सर्वात आधी आपण इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे ते बघूया. नंतर तुमचे जॉब रोल काय राहणार आहे, तुम्हाला काम कसं करायचं आहे, पगार किती राहणार आहे, सर्व डिटेल्स आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला विदाऊट स्किप करता बघायचे आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला तर नक्की एक व्हिडिओला लाईक सुद्धा करा. चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर नक्की एक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, कारण मी अशा जॉबचे अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळावी म्हणून बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचं आहे. आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वात आधी आपण जॉब रिस्पॉन्सिबिलिटीज बघूया. या जॉबमध्ये तुम्हाला इंटरनेटवरून कंपनीचे रिपोर्ट्स, प्रेझेंटेशन शोधायचे असतात, ते डॉक्युमेंट सिस्टीममध्ये अपलोड करायचे असते. एरर आल्यावर ट्रबलशूट करायचा असतो. इंजिनिअरिंग टीम आणि कंटेंट प्रोव्हायडरसोबत कम्युनिकेशन ठेवायचा असतो आणि कंटेंटच्या क्वालिटी चेक करायचा असतो. एवढा इंटरेस्टिंग आणि इझी काम तुमच्या राहणार आहे. घाबरून जाऊ नका, सर्व कामाची ट्रेनिंग तुम्हाला कंपनी प्रोव्हाइड करून देणार आहे, बट जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल तेव्हा. या कामामध्ये IT किंवा कोडिंग लागत नाही. जर तुम्हाला डेटा प्लस कंटेंट अंडरस्टँडिंग असेल तर पुरेसा आहे. नंतर आपण बघूया इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय राहणार आहे. एनी ग्रॅज्युएट इथं अप्लाय करू शकतात. कोणत्याही स्ट्रीममध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तरीसुद्धा तुम्ही इथं इलिजिबल राहणार आहात. फ्रेशर्स इथं अप्लाय करू शकणार आहेत. सोबतच जर तुमच्याकडे 4 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुमचा प्लस पॉईंट इथं राहणार आहे. कम्युनिकेशन तुमची चांगली असायला हवी. MS ऑफिसचे तुमच्याकडे बेसिक नॉलेज असायला हवा. लेट नाईट शिफ्टसुद्धा इथं राहणार आहे, कारण US team support करावी लागते म्हणून. हा जॉब फुल टाईम परमनंट असणार आहे, रिमोट जॉब आहे आणि इंटरनॅशनल कंपनीमध्ये काम करण्याची मोठी अपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळणार आहे. म्हणून नक्की अप्लाय करा आणि लवकरात लवकर तुमची ड्रीम जॉब तुम्ही घरबसल्या मिळवून घ्या. जर तुम्हाला रिमोट काम, डेटाबेस रोल किंवा इंटरनॅशनल एक्सपोजर हवा असेल तर हा जॉब तुमच्यासाठी एकदम परफेक्ट असणार आहे. अशाच जेन्युअन जॉब अपडेट्स हवे असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये "I want this job" नक्की लिहा. चला तर मग भेटूयात नवीन अपॉर्च्युनिटीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत कीप अर्निंग, कीप लर्निंग.